संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव 2025. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव 11 ते 14 फेब्रुवारी 2025. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्रप्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. 11 ते 14 फेब्रुवारी 2025. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संगमनेर शहरामध्ये सकाळी बसस्थानक परिसरात संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी राबवली गेली. यावेळी अनेक वाहनधारकांची पोलिसांनी कसून चौकशी केली. शहरामध्ये विना नंबर प्लेटच्या मोटारसायकल स्वारांवर आणि बुलेट स्वार यांच्यावर कारवाई केली गेली. चोरीच्या मोटारसायकलला आळा बसावा या हेतूनं ही नाकाबंदी केली गेली.
आज संगमनेर शहरामध्ये मोटरसायकलमध्ये fancy number plate, modified silencer किंवा विना लायसन्स गाडी चालवणारे किंवा अल्पवयीन जे तरुण विना लायसन्सची मोटरसायकल चालवतात, त्याच्या अनुषंगाने तपासणीसाठी नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तरी सगळ्या नागरिकांना सुद्धा आव्हान आहे, आपल्या ज्या बाईक्स आहेत, मोटरसायकल, त्यांचे सायलेन्सर आहेत ते मॉडिफाय करून चालवण्यात येऊ नये, त्याला मोठा दंड आहे. त्याचबरोबर ज्या नंबर प्लेट आहेत त्या फॅन्सी स्वरूपाच्या असता कामा नये, त्याला सुद्धा नियमानुसार कारवाई केली जाईल.
बसस्थानक परिसरामध्ये पोलिसांची कारवाई सुरू झाल्याचं कळताच अनेक वाहनचालकांनी पर्यायी मार्गांचा वापर केला. संगमनेर शहरातील नागरिकांनी अल्पवयीन मुलांच्या हातामध्ये मोटारसायकली देऊ नये असं आवाहन DYSP Kunal Sonawane यांनी केलंय. तर शहरामध्ये एकाच वेळी ही नाकाबंदी केल्यानंतर दंडात्मक कारवाईही करण्यात आली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.